गणेश जयंतीच्या पावन पर्वावर भक्ती, श्रद्धा आणि मंत्रोच्चारांचा अद्भुत संगम अकोल्यात अनुभवायला मिळाला. वेदपाठी ब्राह्मण वृंदांच्या मंत्रोच्चारात गणेश यज्ञात आहुती अर्पण केल्यानंतर अकोल्यात श्री सिद्धिविनायक गणेश मंदिरात सकाळी साडेआठ वाजता तब्बल तीन हजार विद्यार्थ्यांनी एक लाख वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण केलं.
भारत शिक्षण प्रसारक मंडळ, श्री सिद्धिविनायक गणेश मंदिर आणि निलेश देव मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. मंदिर परिसरातील भव्य दिव्य सभा मंडपात सकाळी विधिवत श्री गणेशाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर दुग्धाभिषेक, गणेश याग आणि हवन करण्यात आलं. यज्ञकुंडातून उठणाऱ्या पवित्र धुरासह मंत्रोच्चारांनी वातावरण आध्यात्मिक ऊर्जेनं भारून गेलं. पूजाविधीनंतर तीन हजार विद्यार्थी विद्यार्थिनींनी शंखनाद करत एकत्रितपणे अथर्वशीर्ष पठणास सुरुवात केली. ओम गंग गणपतये नमःच्या घोषात विद्यार्थ्यांची तन्मयता आणि भक्ती पाहून उपस्थित भाविक भारावून गेले. अथर्वशीर्ष पठणामुळं ज्ञान, विवेक, बुद्धी आणि सद्बुद्धीची उपासना घडत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. श्री गणेश जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांच्या सहभागातून साकारलेला हा धार्मिक उपक्रम संस्कार, श्रद्धा आणि आध्यात्मिक मूल्यांचं संवर्धन करणारा ठरला. श्री गणेश जयंतीच्या पावन पर्वावर भक्ती, श्रद्धा आणि मंत्रोच्चारांचा अद्भुत संगम अनुभवायला मिळाला.